नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
उपोषण, अमर उपोषणासाठी बसला, तुमचा काय हेतू आहे आणि कशाबद्दल तुम्ही काय मागण्या आहे, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे?
मी 30 वर्षापासून लेखी कारवाई करतो, यांच्या लेखी देतो आणि घेतो. तो आतापर्यंत बंद नाही झाली. फक्त माझा धाक दाखवून यांना धाक दाखवून हप्ते वाढवून घेतले, उलट बंद तो एक दिवस नाही झाले 30 वर्ष. माझ्याकडे ठोस पुरावे पूर्ण लेखी देतो आणि घेतो महिन्याच्या महिन्या.
पाठपुरावा केला?
मी 20 वर्ष सरपंच होतो, तेव्हापासून मी ग्रामसभाचे ठराव दिले समला, चालू मिटिंगचे ग्रामपंचायती ते पण ठराव देतो. तेव्हापासून माझ्याकडे पूर्ण कार्यवाही केलेली मी, त्याचे पुरं लेखी आहे माझ्याकडे. हे कायमस्वरूपी दारू बंद व्हायला पाहिजे. बंद होऊन जे संबंधित दारू विकणारे त्यांच्यावर जेल व्हायला पाहिजे, हर्सुल किंवा मग तडीपार, तरच मी उठणार आहे. आणि ते बी लेखी दिल्यावर मला.
तुम्ही आत्ताच सांगितलं का तुम्ही तिथे सरपंच होते, तुमच्या कालावधीमध्ये तिथे दारू वगैरे वगैरे विक्री होत होती.
बरोबर.
तर तुम्ही तेव्हा तुमच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस तुम्ही सरपंच पद भोगत होते तेव्हा तुम्ही ठराव घेऊन तिथे बंदी केली होती का?
हो, दरवेळेस मी सरपंच होतो ना, 20 वर्ष सरपंच कंटिन्यू कंटिन्यू मी ठाव देऊन माझ्याकडे पुरावे देऊन देऊन कंप्लेंट केली.
आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही फक्त दारूचा विषय घेऊन बसला आहात, तुमच्या भागामध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
हा, आमच्या भागामध्ये आता 20 कोटीची चोरी झालेली आहे खदानची. तो त्यासाठी मी पाठपुरावा केला आणि ते हायकोर्टावर 3 वर्षापासून केस चालू आहे. तो त्यांच्यावर आता निकालावर येईल हायकोर्टामध्ये. मी स्वतः 50,000 डिपॉझिट भरले आणि वकील लावले, त्याचा निकाल आहे आता. आमच्या गावात अवैध धंदे म्हणजे अवैध दारू विकते असं मला, त्याच्यामुळे आमचे इथले 20 लोक मेलेले आहे मला हे 25 वर्षात असे एकूण. आणि मग बाकी मग दुसरे बी चालतात समला, गुटखा धरलेले बी गुटखा समला साहेबांनी, प्लस मटका चालतंय समला. असे चोऱ्या पण होत्या साहेब, अशी इतक्या चोऱ्या झाल्या ना माझ्याकडे रेकॉर्ड हे 75 मोटरी चोऱ्या गेल्या असे काही. मी ते साहेबावर चोर निघला, काय पवार साहेब आहे, त्याच्यावर कंप्लेंट पण करली मी पोलीस स्टेशनला, हा चोर आहे. तो चोर कसा आहे, त्यांना काय केलं, चोरी धरली, पोच देत नाही आणि चोरी धरल्यावर त्यांच्याकडून 1000 घेतो चोराकडून, ज्याला विकलं तो पण जातो त्यांच्या घरी, ते म्हणे तुम्ही चोरी माल घेतले, त्यांच्याकडून 1000 घेतो, असे मिळून त्यांना पैसे कमी मिळते पवार साहेबांना.
तुम्ही ज्यावेळेस सरपंच होते तर तुम्ही हे तिथं आळा का बसवलं नाही? गुटख्याला झालं, दारू झाली, अवैध प्रकारे गांजा तस्करी वगैरे तुमच्याकडे जास्त प्रमाणात होती, तेव्हा का आळा बसला नाही?
नाही, मी लेखी देत राहिलो, पण आध्या कारण जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना फक्त माझं धाक दाखवून पैसे घेतले, बंद नाही केली साहेब त्यांना ते. आणि त्यांना सांगितलं ठीक आहे, मला परमिशन द्या, मी धरून देतो किंवा मी पकडतो. नाही म्हणे तुम्हाला ते देता येत नाही तसं, तुम्ही काही कारवाई करू नका म्हणे असं. हा, मी गावामध्ये 20 लोक मेले, त्याचे ते मी मोहीम सोडली, तर महिलाचं मला 105 महिन्याचे पाठिंबा आहे समोर, तर 105 महिन्याचे पाठिंबा आहे. जेव्हापर्यंत मला हे बंद होत नाही समजा जेव्हापर्यंत, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही समजा.
तुम्ही याच्याबद्दल ग्रामपंचायतमध्ये ठराव वगैरे काही घेण्यासाठी मागणी वगैरे केलेली आहे का?
हा, मी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला होता, बा तुम्ही ग्रामसभा काढा स्पेशल दारूच्या बारे. मग त्यांना ग्रामसभा काढून सेने मी ग्रामसभा ठाव मांडून सेने बी घेतलं आणि संबंधित अधिकाऱ्याला दिलं पण पोलीस स्टेशन किंवा मग दारूबंदी खातं दोन्हीकडे दिली.
तुम्ही फक्त दारूचाच विषय हा का हाती घेतला? जे दुसरे आहे, गुटखा वगैरे आहे, गांजा आहे, हे अशा प्रकारचे जे अवैध धंदे चालू त्याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाही?
नाही, गुटखा पण बोललो होतो मी, म्हणजे दारू आणि गुटखा आणि इतर सांगितलं मी, इतर जे बी काही नंबर 2ची चालू होते इतर धंदे बी समजा बंद व्हायला पाहिजे कायमस्वरूपी.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार? जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
मी माझ्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या, मान्य नाही झाल्या, तर 20 लोक मेले, 21 मी पण मरणार आहे आता इथंच आमरण उपोषण करून.
असेच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.
अंबरसिंग छगन जंघाळे, पाचपिरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.